Hello guys, welcome to my YouTube channel. कसा गेला मग तुमचा आज दिवस? माझा छान गेला. तुम्ही दिस तुम्हाला दिसत असेल मी मेहेंदी लावली. आता मला एक प्रश्न पडलेला आहे की जे मेहेंदी लावतात माझ्यासारखे, म्हणजे कोणती पण मेहेंदी, तर मी तर डाय नाही लावत, डाय लावायची सोडून दिली. माझे केसच आता थोडीशी राहिलेत, ही ही जी केसं राहिलेत थोडीशी, त्याला टिकवण्यासाठी डाय मी लावत नाही, कारण की माझी केस खूप गळायला लागतात, जवळजवळ एवढी गळतात. तर आता मी ती नुपूर हिना मेहेंदी लावते. तर मी फरक सांगू शकते, पण मी तुम्हाला काय सांगितलं, मी जेव्हा काहीतरी बोलते तेव्हा काहीतरी घडत असतं, म्हणजे घडून जातं. मी असे बोलून ना कमी गळतात, मग जास्त गळायला लागतात. म्हणून मी बोलते आता ठीक आहे, मी सांगू शकते, तुम्हाला हिंट देऊ शकते की ठीक आहे ते चांगलं आहे, वापरा. मग त्याच्यामध्ये मी हे टाकलेलं शिकाकाई, रिठा, आमला, अजून कसलं कसलं पावडर टाकलेलं, भृंगराज पावडर होतं. मग सगळं ना ते एक एक आमच्या इथे आयुर्वेदिक दुकान आहे, आयुर्वेदिक दुकान, त्यांच्याकडून आणलेलं असं. पण ते पण खूप महाग असतं, ट्वेंटी फाय ट्वेंटी फाय रुपीजला एवढे एवढेसे पाउचेस भेटतात त्या पावडरचे. <clears throat> तर ते सगळं टाकते, भृंगराज शिक आणि शिकाकाई, आमला, अजून काहीतरी होतं, ब्राह्मी, परत ते लाल कलरचं फूल असतं ना, काय त्याला बोलतात, जास्वंद, हां जास्वंदाचं ते ते फुलाचं, मग त्याला सगळ्याला बॉईल केलं, मग ते नुपूर हिना मेहंदीमध्ये टाकलं आणि मग ग्रीन टी पण टाकलेली ह्या वेळेला थोडीशी, कारण की ती माझी एक्सपायर झाली ग्रीन टी. तर मी ग्रीन टी तर पितच नाही, लय बकवास लागते ती ग्रीन टी. तू ते ॲड दाखवते Shraddha Kapoor, Lipton green tea आदत डाल दो. ग्रीन टी खूप नाही चांगली लागत, मला नाही आवडत ग्रीन टी. मी चहा पिईन एकदा, पण ग्रीन टी ग्रीन टी मी सा इवन साखर टाकून पण नाही पिऊ शकत. मी चहा पिते गाईज, पण मी एवढी साखर नाही टाकत. एकदम गोड पण पिला ना की मग मला कसं तरी होतं, मग जास्त गोड पण नाही. असं आल्याचा चहा म्हणजे कमी साखर टाकते थोडी, एवढी पण असं एक चम्मच दोन चम्मच नाही टाकत, थोडीशी कमी साखर टाकते आणि पिते. ते श्रद्धा कपूरची ॲड करते, लिप्टन ग्रीन टी आदत डालो, नाही चांगलं लागत काय. एकदाच मी चहा पिला, एवढा कडू कडू लागायला लागला ना, असं वाटलं काय चाललं आहे, काय दिवस आहेत, काय काय चाललं आहे काय कळतच नव्हतं. मी म्हणलं नको. शेवटी ते एक्सपायर झालं. तर मी विचार करते ते जे सॅचे राहिलेत लिप्टन ग्रीन टीचे ते बुडवून बुडवून आपल्या डोक्याला लावायचं. काय ना मी घरात नुकसान नाही होऊन द्यायचं, तर डोक्याला लावते मी ग्रीन टी. ती काय एक्सपायरी तर झालेली आहे, पण ती पित तर नाही ना मी.
मग that's it. तर असं आहे. तर मला हे प्रश्न होतात, तुम्ही हो कोणी सांगू शकाल का की आता मी मेहेंदी यूज करते, आता थंडीचा सीझन आहे किंवा गरमीचाही सीझन असतो, आपण ही मेहेंदी यूज करतो डोक्याला, तर मला प्रॉब्लेम होतो की आता मी काल जसं डोक्याला मेहेंदी लावली, मी जवळजवळ एकच तास ठेवलेली, जास्त तास पण नाही ठेवलेली, तर मला सर्दी झाली, माझं डोकं पकडलं. रात्रीचं माझं डोकं एवढं दुखायला लागलं ना, खूप दुखायला लागलं. पण मी त्याच्यामध्ये आईस्क्रीम पण खाल्लेलं संध्याकाळी. मग मग पण असं होतं माझ्यासोबत, जेव्हा जेव्हा मी मेहेंदी लावते ना, एक तर मला चक्कर येते किंवा डोकं दुखतं किंवा असं काहीतरी, म्हणजे थंडी वाजते, थंडी वाजून येते, असं काहीतरी होतं माझ्यासोबत. तर मग कोणाला असं त्रास आहे का? तर त्रास असेल तर तुम्ही मेहेंदी कसं लावतात ते पण सांगा. मी तर पाठच्या वेळेला लवंग बिवंग काय काय लावलेलं आणि असं कोणीतरी लिहिलं, म्हणजे मी चॅट जी पी टीला विचारलेलं की काय करायचं, तर चॅट जी पी टी बोललेलं काहीतरी गरम पाणी वगैरे, म्हणजे कसं हर्बल टी वगैरे प्यायची. तर मी ओव्याचं पाणी पिलेली, कसलं कसलं पाणी, ओव्याचं बडी ओवा बडीशेप आणि जिरं हे टाकून मी पाणी बनवलेलं आणि पिलेली. ते पण मी कधी कधीच पिते, मन केलं तर. असं आहे. माझ्या फ्रेंडचा फोन येतो, हिनाचा. तिचं पण आता मी एक सांगेन ना, तुम्हाला हसायला येईल. ज्यांचं लग्न झालेलं आहे, म्हणजे माझं पण झालेलं आहे, आणि ज्यांना मुलं आहेत, <clears throat> आता हिनाला मु मुलं आहेत, तर हिना मला जेव्हा जेव्हा ती मला कॉल करते तेव्हा ती मला माझ्याशी कशी बोलणार, हां बोल, हां अरे दानू असतं, हां हॅलो बोल ना, हां अरे दानू उसको कर मत कुछ ऐसा बोला ना तेरे को, ये सुनता ही नहीं है लड़का. मग नंतर मग छोट्याला, अले बाबा अले मम्मा क्या चाहिए क्या चाहिए, म्हणजे ती अर्धं माझ्याशी बोलत असते आणि मग अर्धं मुलांशी बोलत असते. मग मला कळतच नाही ती कोणाशी बोलते. आता तिचाच फोन येतो आहे आणि मी व्हिडिओ बनवते. She is disturbing me totally. थोड्या वेळाने करेन मी तिला फोन. हिना करते फोन, रुकजा. आमची आम्ही फ्रेंड लोक, म्हणजे माझी एकच फ्रेंड आहे ती हिना. मी जास्त लोकांना फ्रेंड नाही बनवत, कारण की ते लोकांना म्हणजे मी नाही बनवत फ्रेंड्स, कारण की कोण कोण हाईट बॉडी आणि ह्याच्याने चिडवतं, मग मला ती माणसंच आवडत नाही जे एकामेकाला चिडवतात. ह्या दुनियात ना कोणच परफेक्ट नाही. आणि जर मला कोणी चिडवलं, ठीक आहे, तर मग मी पण समोरच्याला चिडवू शकते. पण मला कसं वाटतं की त्याचं मन नाही दुखवावं, पण जर तो माझं मन दुखवत असेल तर मी पण त्याचं मन दुखवणार. Simple as that. मला हे आवडतं असं नाही बोलू शकत, पण जर तू मला मारलंस तर मला तर तुला मारायला लागेल ना. सेम तसंच आहे, गिव्ह अँड टेक. मग मी आता पहिलं पहिलं तरी मी काय बोलायची नाही, आता मी बोलते.
पहिले मी असं विचार करायचे, अरे हिला ना कसं तरी वाटेल, अरे हिला कसं तरी. मला अजून आठवतं, एक ना माझ्या इथे क्लासमध्ये मी ना कम्प्युटर क्लासमध्ये जायची, तर ते अंजली बघत असेल व्हिडिओ शायद, बघित बघ बघितलं तर बघितलं, मला काय फरक नाही पडत. अंजली करून एक माझी म्हणजे माझ्याबरोबर क्लासमध्ये होती, तर ती माझी फ्रेंड बनलेली, म्हणजे अशी हिनासारखी फ्रेंड नव्हती. तर ती अशी बटलीशी होती, छोटीशी होती. आता मी बोलते ना तिला बटली, छोटी छोटीशी होती आणि असे गालावरती पिंपल पिंपल होते. तर मला ती बोलते, ए तू किती जाडी आहेस, हे की तू ए तू किती जाडी आहेस हे बोलते. जर तिला मी बोलले असते, ए तू किती बटली आहेस, तुझ्या चेहऱ्यावर किती फोड्या आहेत, ए बटली, ए बटली, ए तू एवढी बटली काय आहेस, असं मी तिला बोलली असते, तर तिला तिचं काय राहिलं असतं. पण मी त्यावेळेला ना कोणालाच काहीच नाही काही नाही बोलायचं. मला लोकं चिडवायची चिडवायची चिडवायची, मग मी चिडवून द्यायची. पण आता मी एकालाही नाही सोडत, कोणाला सोडायचं नाही काहीच. जर आपली इज्जत कोण काढत असेल ना, तर आपण पण त्याची इज्जत काढायची. माझा तर हाच रूल आहे. जर मला कोणी काय बोललं तर मी त्याला चार शब्द अजून बोलेन, त्याच्याशी भांडणं करत बसेन, जोपर्यंत मी मला असं वाटतं की हां माझ्या मनाला शांती नाही भेटली. कारण की मला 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 कोणी चिडवलेलं मला नाही आवडत, नाही आवडत मला. हां ठीक आहे, आता आपण हेल्दी आहे, पण मी तर त्याच्या घरी तर जाऊन जेवली नाही ना, किंवा तो माझ्या घरी येऊन जेवला नाही, है ना. तर आपण चिडवलं नाही, आपण एकामेकाला नीट व्यवस्थित आपण बोललो ॲज अ ह्युमन बिंग जसं बोलतो. मला बॉडी शेमिंग आणि कोणाला असं काळं गोरं हे मी कोणालाच अजूनपर्यंतही बोलले नाही की अरे यार तो काळा पोरगा आहे ना असं, अरे तो हे पोरगा आहे ना, कधीच नाही, कधीच नाही. मी कोणाला कधीच चिडवलं नाही. हां, पण मला जर कोण बोललं अरे वो हेल्दी हेल्दी है, वो मोटी है, मग मी त्याला समोरच्याला पण चिडवते. कोण असेल गावठी तर गावठी बोलणार, कोण असेल काय तर मी चिडवते. मग मला जर कोणी चिडवलं तर मी बिंदास चिडवते, माझा हा रूलच आहे. सो खूप भाषण दिलं ना, तर मग आजसाठी एवढंच. भेटूया लवकरच. रात्री बघू टाईम भेटला तर व्हिडिओ बनवेन. आज काय एवढं स्पेशल नव्हतं. आज मी मच्छी बनवलेली सांगितलं तुम्हाला, कुपा मच्छी मला नाही आवडली खरं तर. आता पण मी ती ठेवलेली मांदेली खाल्ली मी, मम्मीने दिलेली, पण ती कुपा मच्छी काय माझ्या गळ्यातून नाही उतरत, सो मी ठेवून दिली ती. आणि जी गवारीची भाजी बनवलेली तीच खाल्ली. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मी साईडला गवारी ठेवलेली, तर तीच भाजी बनवली आणि तीच खाल्ली. That's it and nothing else. So please like, subscribe, please support. आपण एक दुसऱ्याला सपोर्ट केलं तर आपले काही ड्रीम्स पूर्ण होतील. तुम्हाला पण तुमचे ड्रीम्स पूर्ण करायचं असेल तर तुम्ही पण असंच व्हिडिओज बनवा. तुमची व्हिडिओ चांगली असेल तर नक्की आपण सबस्क्राईब करू. एकामेकाला सपोर्ट करा, Follow करा गाईज, Follow करा. So love love, bye.